So India today is a diabetic capital of the world. म्हणजे इंडियामध्ये सर्वात जास्त डायबेटिक्स आहेत. डायबिटीज का होतो? इन्सुलिन रेझिस्टन्समुळे. आणि आजकाल इंडियामध्ये fast food, improper diet, improper sleep, लठ्ठपणा, ओबेसिटी आणि आपण जे म्हणजे निग्लेक्ट करतो आपलं फिटनेस, सेडेंटरी लाईफस्टाईल, ह्या सगळ्या कारणामुळे डायबिटीसचं प्रमाण वाढत चाललं आहे. 20s, 30s, 40sमध्ये सुद्धा हे डायबिटीज दिसायला लागले. लोकांना एवढं माहिती आहे की डायबिटीसमध्ये शुगर वाढतो, शुगर चेक करत असतात, पण पुढे जाऊन आपल्या डोळ्याची चेकअप कधी करत नाही. जेव्हा आपण विचारतो ते सांगतात डोळ्याचा याचा संबंध काय? तर संबंध असा आहे की डायबेटिक पेशंट्समध्ये आपले जे डोळ्याचे पाठीमागच्या पडद्यावरचे रक्तवाहिनी आहेत त्याच्यावर दुष्परिणाम होतो, ते लीक व्हायला लागतात आणि सूज व्हायला लागते. त्याच्यामुळे हळूहळू हळूहळू आपली दृष्टी कमी व्हायला लागते. हे एकदम एका दिवशी पटकन होत नाही, हे थोड्या काळावर होत जातो. जर आपण हे लवकरात लवकर टेस्ट केलं, अर्ली डिटेक्ट केलं, तर अर्ली ट्रीटमेंटनी त्याचं प्रोग्रेशन आपण थांबवू शकतो आणि विजन लॉस होण्याचं आपण वाचवू शकतो. पण प्रॉब्लेम असा आहे की लोकांना ह्याच्याबद्दल माहिती नाही, अवेअरनेस नाही आहे, म्हणून ते डोळे चेक करत नाहीत. लेटपर्यंत थांबतात जेव्हा ऑलरेडी डॅमेज वाढलेला असतो आणि जेव्हा डॅमेज एवढं जास्त होतो की सडन डोळ्यामध्ये ब्लिडिंग होतो आणि सडनली एकाएकी विजन लॉस होतो, तेव्हा ते येतात. तेव्हा जेव्हा आपण चेक करतो ऑलरेडी खूप लेट झालेलं असतं. हे प्रॉब्लेम होऊ नये म्हणून प्रत्येक डायबिटिकनी from the time of diagnosis once every year compulsory डोळ्याचा चेकअप करत गेलं पाहिजे. आणि समजा अर्ली प्रॉब्लेम असेल तर तुमच्या नेत्रतज्ञांच्या सल्ल्यानुसार त्याचं ट्रीटमेंट करून घेणं गरजेचं आहे. आज चिल्ड्रन्स डे आहे आणि what better gift we can give to our children than the gift of vision. 80% of what a child learns is through what he sees. पण जर मुलाला शाळेत बसून दिसतच नाहीये की बोर्डावर टीचरनी काय लिहिलेलं आहे, त्या बिचाऱ्याला कळत नाही की मला खरोखर दिसत नाही. तो काय करतो, थोडं पुढे जाऊन बघतो, लिहून आणतो किंवा बाजूच्या मुलाच्या कॉपीमधनं लिहून घेतो, पण तो कंप्लेंट करत नाही. कारण त्या सुरुवातीच्या स्टेजेसमध्ये हेडेक होतं असं नाही किंवा त्याला पटकन समजत नाही, डोळे लाल होत नाही, दुखत नाहीत, म्हणून ना तो टीचरला कंप्लेंट करतो ना घरी कंप्लेंट करतो, म्हणून हे डिटेक्ट होत नाही वेळेवर. आमच्याकडे जेव्हा मुलं येतात की बाबा तो म्हणजे प्रॉब्लेम होतोय किंवा दुसरं काय, तेव्हा समजतं की नंबर ऑलरेडी -3, -4 पर्यंत वाढलेलं असतं. जेव्हा मी त्यांना विचारतो की ह्याच्या अगोदर कधी चेकअप केलं नाही का, ते म्हणाले काय कधी गरज पडली नाही.
बघा, असं आहे, मुलं कधी कंप्लेंट नाही करत, तेव्हा गरज पडते असं कधी होणारच नाही. तर आयडियली काय आहे, first checkup should be done at 6 months of age, second checkup at 3 years of age and third checkup at 5 years of age. हे स्टँडर्ड रूल्स आहेत, पण हे कोणाला माहिती नाही आहे. 5 वर्ष सोडा, 10 वर्षाचा मुलगा सुद्धा कधी डोळ्याचा चेकअप केलेला नसतं. तर आपली गरज काय आहे, बालदृष्टी अभियान, म्हणजे प्रत्येक मुलाचं चेकअप डोळ्याचं झालं पाहिजे एव्हरी इयर. त्यांनी काही कंप्लेंट नाही केलं तरी. का? कारण सुरुवातीला -1 -2 नंबर असेल तर मुलाला जवळचं चांगलं दिसतं, लांबचं थोडं धुरकट दिसेल, पण त्याला पटकन कळत नाही, फक्त त्याची एज्युकेशनमध्ये अडथळा वाढत जातो. म्हणून प्रत्येक टीचर, प्रत्येक पेरेंट, प्रत्येक स्कूल, प्रत्येक प्रिन्सिपलनी हे एक तुम्ही एक रिझॉल्व्ह करा, रिझोल्युशन करा की आपल्या मुलाचं आपण चेकिंग करून घ्यायचं आणि त्यांना प्रॉपर नंबर देऊन त्यांची विजन चांगली ठेवली तर त्यांचं एज्युकेशन खूप छान होईल.